मध्ये सर्वत्र खड्ड्याचं साम्राज्य पाहायला मिळतं. त्या खड्ड्यांमुळे वारंवार अपघात होत आहेत. नागरिक यामुळे त्रस्त आहेत. या प्रकरणी सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिकांनी वारंवार नगर परिषद प्रशासनाला ते खड्डे बुजवण्याची मागणी केलेली आहे. मात्र नगर परिषदेचा अजब कारभार आपल्याला पाहायला मिळतो. छत्रपती शिवाजी महाराज चौक ते वेस जे आहे नगर परिषदेचा रोड इतक्या दिवसापासून त्या ठिकाणी खड्डे आहेत आणि जिल्हा परिषद त्या ठिकाणी आहे. वारंवार मोठ्या प्रमाणावर वाहतुकीचा वर्दळीचा रोड आहे. मात्र त्या ठिकाणचे रस्ते ख- वरील खड्डे न बुजता नगर परिषद प्रशासनानं काल जो नगर परिषद समोरचा रोड जो आहे तो सिमेंट रोड केलेला आहे. वास्तविक पाहता तो रोड सुस्थितीमध्ये आहे. त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे वर्दळ नाही. मात्र मुख्याधिकारी नीता अंधारे यांना विचारल्यानंतर इतर खड्ड्यांसाठी बुजण्यासाठी त्यांच्याकडे बजेट नाही असं ते कारण सांगतात. मात्र त्याच ठिकाणी जो चांगला रोड आहे त्याच मा- ठिकाणी मात्र ते सिमेंट रस्त्याला बजेट देतात. म्हणजे हा प्रकार नेमकं गुत्तेदार पोसण्याचा आहे काय असा प्रश्न आम्हाला पडला.